श्री.कामेश्वर भक्त मंडळाच्या वतीने श्रावण मासानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन. शिवानुभव मंगल कार्यालय, मीठ गल्ली येथील ग्रामदैवत सिद्धरामेश्वर स्थापित अडुसष्ट लिंगापैकी एक असलेल्या श्री.कामेश्वर मंदिरात श्रावण मासानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आल्याची माहिती वेदमूर्ती गजानन हिरेमठ यांनी प्रसिद्धी माध्यमांशी बोलताना दिली.
श्री गुरुभ्यो नमः. मी वेदमूर्ती विरूपाक्ष गजानन विरूपाक्ष हिरेमठ स्वामी, श्री शिवानुभव मंगल साबळे परिवार शिवानुभव मंगल कार्यालय येथे येथे गणप श्री कामेश्वरलिंग व अतिथी गणपती मंदिराचा मुख्य अर्चक आहे. उद्या सोमवार पाच ऑगस्टपासून श्रावण मासानिमित्त सुरुवात होत आहे. पहिल्या श्रावण सोमवारनिमित्त श्री कामेश्वरलिंगास रोज रुद्राभिषेक, बिल्वार्चना असे धार्मिक धार्मिक विविध कार्यक्रम प्रारंभ होत असून शेवट सोमवारी श्री कामेश्वर लिंगास अर्थात तांदूळ पूजा केली जाते व भक्तगणांना महाप्रसाद देऊन श्रावण समाप्ती केली जाते. सर्व संपूर्ण महिनाभर विविध कार्यक्रम कार्यक्रम कार्यक्रमाचे आयोजन श्री कामेश्वर भक्त मंडळ मंडळाच्या वतीने करण्यात येत असते.
उद्या पहिला श्रावण सोमवार सकाळी कामेश्वर लिंगास रुद्राभिषेक, सहस्त्र बिल्वार्चन असे महिनाभर धार्मिक कार्यक्रम असून शेवट सोमवारी अक्की पूजा अर्थात तांदूळ पूजने व महाप्रसादाने श्रावण समाप्ती श्री.कामेश्वर भक्त मंडळाच्या वतीने करण्यात येणार आहे.